माजलगाव धरणाची सकाळची अपडेट समोर आलेली आहे. माजलगाव धरण हे रात्रीत किती टक्के भरलेलं आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव धरण हे गेल्या आठवड्यामध्ये मृत साठ्यात होते, परंतु गेल्या आठवड्यात झालेला पाऊस याचबरोबर इतर धरणातून ह्या धरणात येणारी पाण्याची आवक जी आहे ती कायम आहे. ह्यामुळे आज आठ सप्टेंबरच्या सकाळच्या अपडेटनुसार माजलगाव धरण जवळपास चौतीस पॉईंट तेरा टक्के इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणामध्ये जायकवाडी धरण तसंच बिंदुसरा धरण व सिंदफणा नदी पात्रातून पाण्याची येण्याची जी आवक होती ती एक हजार दोनशे दहा क्युसेस इतकी आवक ह्या धरणामध्ये आजच्या अपडेटनुसार होती. याचबरोबर माजलगाव धरणाचा पाणी साठ्याची वाढ जी आहे ती एकशे सहा पॉईंट पन्नास मिलीमीटर इतकी झालेली आहे. आणि माजलगावचं धरण आठ सप्टेंबरच्या अपडेटनुसार सकाळच्या चौतीस पॉईंट तेरा टक्के इतकं भरलेलं आहे. आणि माजलगाव धरणामध्ये जायकवाडी धरण, बिंदुसरा धरण व सिंदफणा पात्रातून जी पाण्याची आवक चालू आहे ती काहीशी कमी जास्त प्रमाणामध्ये आहे, परंतु ही आवक सातत्याने कायम असून माजलगाव धरणाची असेच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.